नमस्कार. स्वयंपाकघरात केलेल्या छोट्या चुकामुळे घरात नकारात्मकतेला प्रोत्साहन मिळते, ज्यामुळे कुटुंबातील आनंद, शांती व समृद्धीवर परिणाम होतो. स्वयंपाकघर हे घराचे हृदय मानले जाते, जिथून सकारात्मक ऊर्जा घरात पसरते. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ, टापटीप ठेवणे गरजेचे असते. अन्यथा वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात केलेल्या छोट्या छोट्या चुकामुळे नकारात्मकतेला प्रोत्साहन मिळते. त्यामुळे कुटुंबातील आनंद, आर्थिक सुबत्ता यावर परिणाम होतो. घरात वादविवाद निर्माण होतो. त्यामुळे वास्तुशास्त्रातील नियमानुसार स्वयंपाकघरात नेमक्या कोणत्या चुका टाळाव्या ते जाणून घेऊ. नळातून टपकणारे पाणी. वास्तुशास्त्रात गळणारे नळ अशुभ मानले जाते. त्यामुळे केवळ पाण्याचा अपव्यय होत नाही, तर संपत्ती, सकारात्मक ऊर्जेवर परिणाम होतो. स्वयंपाकघरातील गळणारा नळ कुटुंबात आर्थिक समस्या आणि तणाव वाढवू शकतो. अशावेळी नळ ताबडतोब दुरुस्त करून घ्या. उलटी भांडी. स्वयंपाकघरात उलट्या ठेवलेल्या भांड्यांमुळे वास्तुदोष निर्माण होतो. कुटुंबात अशांतता, भांडण आणि मानसिक ताण वाढू शकतो. वास्तू नियमानुसार स्वयंपाकघरात जेवणाची भांडी नेहमी सरळ आणि व्यवस्थित ठेवावे. वास्तुदोष टाळण्यासाठी स्वयंपाकघरात खूप पसारा करून ठेवू नका. घाण आणि अस्वच्छता. स्वयंपाकघरात कचरा, घाण साचलेले किंवा ठेवलेले वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे नकारात्मकता वाढते आणि कुटुंबाच्या आरोग्यावरही गंभीर परिणाम होतो. घाणेरड्या स्वयंपाकघरामुळे आर्थिक नुकसान देखील होते. त्यामुळे वास्तुदोष टाळण्यासाठी स्वयंपाकघर स्वच्छ आणि हवेशीर ठेवा. चुकीच्या दिशेने गॅस. वास्तूनुसार स्वयंपाकघरातील गॅस हे आग्नेय तत्वाचे प्रतीक आहे. ते चुकीच्या दिशेने ईशान्येकडे ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होते, ज्यामुळे कुटुंबात ताण आणि आरोग्याचे समस्या येऊ शकतात. त्यामुळे गॅस नेहमी आग्नेय दिशेलाच ठेवा. तुटलेले भांडी. तुटलेले किंवा फुटलेली भांडी वापरल्याने वास्तुदोष वाढू शकतो. त्यामुळे नकारात्मकता निर्माण होते. घरातील सुख समृद्धीला अडथळा निर्माण होतो. ज्यामुळे स्वयंपाकघरातून फुटलेली भांडी ताबडतोब काढून टाका आणि फक्त चांगली, स्वच्छ, मजबूत भांडीच वापरा.
अशा प्रकारे तुम्ही वास्तुशास्त्रातील काही नियम पाळून तुमचे स्वयंपाकघर सकारात्मकता ऊर्जेचे केंद्र बनवू शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.